Welcome to Konkan blog.
So hey guys, आता आम्ही जाणार आहे दुर्गवाडीत मामाच्या गावी. आता मी बसलोय रिक्षात आणि बाहेरचा नजारा बघत बघत आईस्क्रीमच्या दुकानात पोचलो. हे घे, एक घे, एक घे, एक परीकडे एक घे.
नंबर.
मग एवढीशी.
रस्त्यात जाता जाता आम्हाला दिसलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मठ.
तर आता मी इकडे दुर्गवाडीत पोचलेलो आहे मामाच्या गावी आणि एवढं सारं सामान आहे. हे बघा पाट.
कसं काय आपण
बेडकं बघा केवढे मोठे आहेत, केवढे सारे बेडकं आहेत तिकडचे, सर्व सर्व मोठे मोठे आहेत. हे बघा. हे बघा केवढं बेडकी. राजू. तरी चावेल तो.
छोटे पोरं राजू सोबत खेळतात आणि मी माझे ब्लॉग काढण्याचं काम करतोय.
हाय फ्रेंड्स, आता मी माझ्या मामाचं गाव दाखवते घर. चला. इकडे आहे आई बाबांचं रूम. इकडे पण आहे आई बाबांचं रूम. इकडे आहे दुसरा रूम, पण हा खोलू शकत नाही, त्याला लॉक लावलाय. आणि इकडे आहे देवाचा रूम. आणि इकडे आहे दुसरा रूम. इकडे आहे
तिकडे नाही जायचं.
आणि इकडे दुसरा रूम आहे. आणि इकडे तिसरा रूम आहे. आणि इकडे आहे इकडे दोन तुला आहेत, इकडे एक भरपूर सारे आणि इकडे हा माझा भाव आहे.
आणि इकडे तनिष आहे.
आणि इकडे फक्त सर्व लाकडं ठेवले आहे. Bye bye. आणि हा आहे आमचा कुत्रा राजू, त्याचं नाव आहे राजू.
आता आम्ही आत्याच्या घरी चाललो. ए इकडे नाही रे, तिकडे.
ही मेंढरच आहेत सर, ते म्हणतात ना मुंबईत.
ए इकडे इकडे तनिष, इकडे इकडे.
ते आता आम्ही आत्याच्या घरी जातो, तर भेटून येतो आत्याला, नंतर परत राजूसोबत खेळतो.
आता आम्ही बोलता तेवढं फिरायला मागणं.
हाय.
आता आम्ही आत्याच्या घरी आहे. आता आमच्या सोबत आत्याच्या घरी जेवण करून झालंय. आता परत आमच्या घरी जेवायचं बाकी आहे. आता छोटे पोरं बाहेर खेळायला गेलेत. कुठे आहेत पोरं बघूया.
ब्लॉग सुरू नको करू. मारल मी.
हे बघा कशी रडते. हे बघा, हे बघा कशी रडत आहे.
मारल मारल मी.
हे बघा कशी रडत आहे.
मारल
नेहा.
मारल मी. मारल.
3 स्टार्ट. या आता बॉडी दाखव, बॉडी दाखव, तिकडे बॉडी दाखव, तिकडे तिकडे. तर आता आम्ही घरी जायला निघालो आहे परत. आता परत मामाच्या घरी चाललोय. आणि इकडे छोटे पोरं खेळायला लागले, थांबा दाखवतो.
ऑलरेडी किती पाऊस पडलेला आहे. आपण कुठं आलो? हा फ्रेंड, आता आम्ही चाललोय, आता घरी चाललोय आम्ही. आणि पाऊस बघा, मगाशी मी तुम्हाला पाऊस दाखवलेला आणि आम्ही आता घरी चाललो आहे. आम्ही रिक्षात बसल्यावर तुम्हाला आम्ही दाखवतो. बाय.
तिकडे आर्यन आहे, मी आहे आणि परी आहे. आता सूप आल्यावर दाखवतो.
आम्हाला पण
हे पण आहेत, एक झोपलाय त्यांनी.
ते पकडलंय.
हे बघा सूप.
हाय गाईस, आणि आता आमचं सूप आलेलं आहे ऑलरेडी. सगळे पियाला लागले आणि मी पण पियाला लागले.